स्वतः आपल्यासोबत अजित गव्हाणे देखील आहेत. खरं तर भोसरीमध्ये सगळ्यात जास्त आरक्षण पडल्याचं दिसतंय. त्या ठिकाणचा कत्तलखान्याचा विषय असेल, अनेक विषय जे आहेत प्रलंबित आहे. काय तुमच्या प्रमुख मागण्या असणार आहे भोसरी विधानसभेच्या?
भोसरी विधानसभेमध्ये अनेक चुकीची आरक्षणे टाकण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कत्तलखान्याचा जो विषय आहे, वास्तविक मोशी आणि तो जो परिसर आहे तो आळंदीच्या अतिशय जवळचा परिसर आहे आणि अशा ठिकाणी असं आरक्षण टाकल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. दुसरा जो विषय आहे तो चिखली जाधववाडी या ठिकाणी 175 एकरवरती स्पेशल कमर्शियल झोनचं आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता महापालिकेकडं किंवा प्राधिकरणाकडं म्हणजे आता PMRDकडं तिथं अनेक मोठ्या जमिनी आहेत. विशेषतः जे काही इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर करायचं होतं ती जवळपास 175 200 एकरची जागा आहे, पण अद्याप ती डेव्हलप करता आली नाही. आणि एका बाजूला नागरिकांच्या जागेवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात आरक्षण टाकल्यामुळं त्या परिसरातल्या नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. अनेक ठिकाणी लोकांच्या घरावरती रस्ते आणि आरक्षण टाकले आलेली आहे. तर अशा पद्धतीने चुकीचा कारभार प्रशासनाने केला आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळेजण आंदोलन करतोय.
खरं तर महानगरपालिकेने याच्यात दखल घेतली पाहिजे होती. तुम्ही देखील सत्ताधारी आहात, तरी देखील पालिका आयुक्त ऐकत नाहीये, तुम्हाला दादांचं दार थोटवावं लागतंय. काय एकंदरीत भूमिका असणार आहे आता?
नाही, आम्ही ही जनतेचा आवाज रस्त्यावर आलेला आहे आणि आज येत्या काही दिवसामध्ये जी कमिटी बसणार आहे त्या कमिटीच्या माध्यमातून ज्या काही ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, साधारणपणे 50,000 आणि ऑनलाईन 5-1 हजार हे जे ऑब्जेक्शन घेतले गेले आहेत या ऑब्जेक्शनवरती त्याच्यावरती सुनावणी होणार आहे आणि त्या संदर्भात त्यांच्यावरती प्रेशर टाकणं, त्यांच्यावरती दबाव आणणं आणि लोकांची जे भावना आहे त्यांच्यावर पोहोचवण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने मोर्चा काढलेला आहे.
निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित गव्हाणे होते, त्यांनी देखील आपली भूमिका मांडलेली आहे. खरं तर भोसरी विधानसभा मतदारसंघात देखील मोठ्या प्रमाणात आरक्षण पडलेली आहेत. मोशीतील कत्तलखान्याचा विषय असेल, त्याचबरोबर चिखली परिसरातील रेड झोनचा प्रश्न असेल, तो देखील प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा अशी भावना अजित गव्हाणे यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.